एक होता लाकूड तोड्या, जंगलात लाकडे तोडायचा.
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 लाकडे तोडता तोडता,
लाकडे तोडता तोडता,
त्याची कुऱ्हाड पाण्यात पडली.
त्याची कुऱ्हाड पाण्यात पडली.
लाकूड तोड्या रडाया लागला, गडबड लोळाया लागला.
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 इतक्यात पाण्यातून देवी हो आले.
इतक्यात पाण्यातून देवी हो आली.
सोन्याची कुऱ्हाड घेऊन आले.
सोन्याची कुऱ्हाड घेऊन आली.
ही घे लाकूडतोड्या तुझी कुऱ्हाड.
ही घे लाकूडतोड्या तुझी कुऱ्हाड.
लाकूडतोड्या म्हणाला ही नाही माझी.
लाकूडतोड्या म्हणाला ही नाही माझी.
लाकूडतोड्या रडाया लागला, गडबड लोळाया लागला.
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 इतक्यात पाण्यातून देवी हो आले.
इतक्यात पाण्यातून देवी हो आली.
चांदीची कुऱ्हाड घेऊन आले.
चांदीची कुऱ्हाड घेऊन आली.
ही घे लाकूडतोड्या तुझी कुऱ्हाड.
ही घे लाकूडतोड्या तुझी कुऱ्हाड.
लाकूडतोड्या म्हणाला ही नाही माझी.
लाकूडतोड्या म्हणाला ही नाही माझी.
लाकूडतोड्या रडाया लागला, गडबड लोळाया लागला.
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 इतक्यात पाण्यातून देवी हो आले.
इतक्यातून पाण्यातून देवी हो आली.
लोखंडाची कुऱ्हाड घेऊन आले.
लोखंडाची कुऱ्हाड घेऊन आली.
ही घे लाकूडतोड्या तुझी कुऱ्हाड.
ही घे लाकूडतोड्या तुझी कुऱ्हाड.
लाकूडतोड्या म्हणाला ही आहे माझी.
लाकूडतोड्या म्हणाला ही आहे माझी.
लाकूडतोड्या हसाया लागला, गडबड नाचाया लागला.
नाचाया लागला.
लाकूडतोड्या
हसाया लागला,
आनंदाने नाचाया लागला.
लाकूड तोड्या हसाया लागला, लागला.
आनंदाने नाचाया लाकूड तोड्या हसाया लागला, आनंदाने नाचाया लागला.
लाकूड हसाया लागला, आनंदाने नाचाया लागला.